तहसील कचेरीसमोर संपूर्ण असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवसेना संघटनेचे सर्व असलेले पदाधिकारी, तमाम असलेल्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये विविध असलेल्या प्रश्नांवरचे निवेदन देण्याच्या संदर्भात आपण माननीय महोदय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्याच्या निमित्तानं सगळे असलेले शिवसैनिक, तमाम असलेले तालुक्यातील ग्रामस्थ या निमित्तानं उपस्थित आहे. या निमित्तानं मी आदरणीय या असलेले तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बाबू भाऊ पाटे असतील, त्याचप्रमाणे असलेले जिल्ह्याचे सगळेच पदाधिकारी, मग आदरणीय जिल्हा समन्वयक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रसन्न अण्णा डोके असतील, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या असलेल्या सगळ्या उपस्थित मान्यवरांच्या वतीने मी आदरणीय बाबू भाऊ यांना विनंती करतो की आपण असलेली जी तहसीलदार साहेबांना जी निवेदन देणार आहोत त्याचं आपण या ठिकाणी अवलोकन करावं.
जय शिवराय. खरं तर आज शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्या दिवशी मीटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं गेलं की पेमदरा या ठिकाणी जे कला केंद्र होतंय, खरं तर तालुक्यात पहिलीच दोन कला केंद्र आहेत आणि त्यांच्या बाबतीत अत्यंत वाईट असे विषय सातत्याने कानावर येत असतात. आणि अजून एक तिसरं वरच्या भागामध्ये जर हे कला केंद्र झालं तर गुन्हेगारी असेल, व्यसनाधीनता असेल, ह्या गोष्टींना मात्र चालना मिळायला मदत होते. आणि त्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी असतील, तिथले स्थानिक रहिवासी असतील, स्थानिक रहिवाशांचे बऱ्यापैकी फोन तिथल्या सगळ्या आपल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना आलेत आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर हा एक विषय तहसीलदार साहेबांना सांगायला आम्ही सगळेजण इथं निवेदन द्यायला आलोय की पेमदऱ्याचा जो विषय आहे तो थांबवण्यासाठी किंवा तिथल्या स्थानिक लोकांच्या सगळ्या म्हणणं ऐकून, गाराणे ऐकून तो आपल्याला थांबवण्यासाठी काय करता येईल यासाठीचा पहिला विषय आहे. दुसरा विषय, भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा सर्वसामान्यांना जे इथं महसूलला हेलपाटे मारायला लागतात त्या संदर्भातला एक विषय आहे की जेणेकरून आपली यंत्रणा ही गतिमान व्हावी. सर्वसामान्य लोकांना मावळातून येणं असेल किंवा पूर्वपट्ट्यातून येणं असेल, हे सातत्याने एका कामासाठी, सोप्या कामासाठी तीन तीन चार चार चकरा माराव्या लागतात, हे कमी व्हावं यासाठीचं दुसरं निवेदन असेल. आणि तिसरं निवेदन, खरं तर आपण शरददादांच्या माध्यमातून पर्यटन तालुका आपला घोषित झाला. पर्यटन तालुका होत असताना आपल्याकडं पावसाळ्यामध्ये मग आपला माळशेज घाट असेल, वरती नाणेघाट असेल, दाऱ्या घाट असेल, फोपसंडी असेल, अशा विविध ठिकाणी अनेक पर्यटक हे पुणे, मुंबई, नगर या सगळ्या भागातून येत असतात. विशेषतः शनिवार रविवार त्यांचं येणं जास्त असते, पण त्यावेळेस मात्र आपल्याकडं प्रशासनाची कोणतीही गतिविधी तिथं आढळत नाही. म्हणजे पार्किंगला सुद्धा तिथं जागा गा-, गाड्या लावायला मिळत नाही.
तहसीलदारांना विनंती हीच आहे की आपण नुसतं पर्यटन तालुका म्हणून चालणार नाही, तर त्या संदर्भात आपल्याला काम केलं पाहिजे आणि त्या संदर्भात आपण आपल्या स्थानिक प्रशासन, पोलीस अधिकारी असतील किंवा तिथल्या स्थानिक तिथल्या लोकांना सांगून आपण जर गाड्यांचं चांगलं नियोजन केलं, तिथं जर उत्तम उत्तम सुविधा द्यायचा प्रयत्न केला तर जे पर्यटक आता काही शेकड्यांच्या संख्येने येतात तर ते हजारांच्या संख्येमध्ये निश्चित स्वरूपात यायला मदत होईल आणि त्या माध्यमातून जो तालुक्याचा आपला सगळ्या रोजगार आहे तो वाढण्यासाठी मदत आहे. अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर शिवसेना परिवाराच्या वतीने आज हे तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आम्ही सगळे इथं मंडळी उपस्थित झालो आहोत. वेळोवेळी जसजसं आपल्याला जे जे काही समस्या जाणवतील त्या माध्यमातून तहसीलदार प्रशासन यांनी खरं तर सर्वसामान्य लोकांची जनतेची कामं ही अधिक गतिमानतेने करावी ही विनंती करण्यासाठीच त्यांच्याकडे इथपर्यंत येऊन आम्ही सगळी मंडळी पोहोचलोय. बाकी मला वाटतं पुढचा विषय प्रसन्न अण्णा आपल्याशी थोडंसं बोलतील.
शिवराय. आज जुन्नर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान सन्माननीय भाऊ भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख सन्माननीय तहसीलदार साहेब यांना दिवे निवेदन देण्यासाठी जुन्नर तालुका शिवसेनेचे संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रमुख विषय जो आहे तो भाऊ भाऊने या ठिकाणी सांगितलेला आहे की पेमदरा या ठिकाणी होणारं कला केंद्र आणि त्याच्या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांच्या असणाऱ्या तक्रारी आणि जुन्नर तालुक्यातून या बाबतीमध्ये संपूर्ण या विषयावरती झालेली चर्चा या अनुषंगाने जरी त्याला शासकीय परवानगी मिळालेल्या असल्या तरी ते होऊ नये, कला केंद्र होऊ नये याकरता निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुक्यातील विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून मान्य तहसीलदार साहेबांचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. या कामी जे जे विविध प्रश्न याची मांडणी विधानसभेत करण्यासाठी आम्ही तातडीने लवकरच या शिवसेनेचे आमचे सहयोगी सदस्य माननीय शरददादा सोनवणे यांच्या समवेतही आम्ही बैठक घेतलेली आहे. त्याही संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत ते विधानसभेमध्ये शासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा आदरणीय शरददादा सोनवणे यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच अनुषंगाने काही प्रशासकीय प्रमुख तहसीलदार साहेब असल्यामुळं ज्या प्रशासकीय अडचणी ज्या लोकांना येतात, विशेषतः भूमी अभिलेखच्या बाबतीमध्ये सर्वाधिक अडचणी या ठिकाणी असा सर्वाधिक अडचणींना सर्वसामान्य माणसांना तोंड द्यावं लागतंय. महसूल महसूलच्या बाबतीत सुद्धा पारदर्शकता यावी आणि गतिमानता यावी याकरता आज या ठिकाणी भेटून तहसीलदार साहेबांना भेटून आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. नवनिर्वाचित शिवसेना कार्यकारिणीने जे आदरणीय ज्यांनी आम्हाला बाळकडू हिंदुत्वाचं दिलं, नवीन नवीन समाजकारणाचं दिलं, वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण, त्या हिंदू हृदय समाज बा सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीनुसार या जुन्नर तालुक्यात विविध प्रश्न हे शिवसेनेच्या व्यासपीठाच्या माध्यमातून शासन स्तरावर मांडण्यासाठी या ठिकाणी नवनिर्वाचित कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. अत्यंत जोमाने ही नवनिर्वाचित कार्यकारिणी काम बा मान्य बाबू पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानून थांबतो. धन्यवाद.
आले निघाले.
पाटील साहेब नमस्कार.
जय शिवराय.
आता आपण जे पेमदरा कला केंद्राबद्दल आपण जे सांगतायत की ते व्हायला नकोय, मग आपल्याच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कला केंद्र चालू आहेत,
हो, ऐका तुम्ही ते लेखी वगैरे काढून
मी तेच पहिलंच मी पहिलंच म्हटलं ना की ते आता अनेक वर्षापासून तिथं चालू आहे.
त्याबद्दल काय?
तिथल्या स्थानिक रहिवाशांशी सुद्धा बोलून त्या संदर्भात आपल्याला काही करता येते का या संदर्भात सुद्धा, कारण तिथं आत्ता जे आहे पेमदाऱ्यातल्या अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलंय आणि त्या माध्यमातून हा विषय घेतलाय. ही सगळी मंडळी यांच्या गावात त्यांच्या गावामध्ये ही कला केंद्र आहे, त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण.
आपण सांगितलं तिथेच एवढी गुन्हेगारी पाहतोय आपण, मग ते बंद व्हायला पाहिजे ना.
हो, पाहतोयच. नाही, निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे. पण आता हे कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील, त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल.
आता कायदेशीर थोड्याशा अडचणी असल्यामुळे
पण जे जे काही शक्य आहे, कारण गुन्हेगारी होतीच हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती, माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती, आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला धसाच लावला पाहिजे.
धन्यवाद.
आणि नारायणगावला तिकडे स्थानिक लोकांची तक्रार म्हणून कारवाई,
अजून ते चालू व्हायचंय ना साहेब,
कायदेशीर माहिती
परमिशन कायदेशीर पूर्तता
परमिशन मी तेच म्हणतोय ना, आम्ही तोच सांगायला आलोय की नवीन होऊ नये. जुन्यांच्या बाबतीत तिथल्या स्थानिक पातळीवर जे काही तिथल्या स्थानिक रहिवाशांची मागणीनुसार ते काम आताही तिथले स्थानिक रहिवासी म्हणून हा विषय आपण घेतोय आणि त्या माध्यमातून खरं तर कशा पद्धतीने परमिशन दिली ते तहसीलदार साहेबांनी बघायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेबांपर्यंत आता पोहोचतो.
तालुक्यामध्ये एकही कला केंद्रानं अशी भूमिका स्पष्ट का नाही?
आहेच की.
स्पष्ट भूमिका तशीच आहे ना, स्पष्ट भूमिका तशीच आहे. पूर्वीच्या याच्यावरती ज्या परमिशन दिलेलं आहे ते कायदेशीर त्याच्यावरती कदाचित कायदेशीर प्रश्न तयार होऊ शकतो, म्हणून त्याच्या बाबतीत कायदेशीर लढाई देणं हे आमच्या हातामध्ये आहे. आणि त्या अनुषंगाने ग्रामसभेचे लागणारे ठराव, पूर्वीच्या बाबतीमध्ये ग्रामसभेचे लागणारे ठराव, इतर बाबी, जनजागृती, हे जनजागृती केलंच जाते, परंतु नव्याने होऊ नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक आठ पंधरा दिवसापूर्वी जवळ शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये एका कला केंद्रावरती गोळीबाराची घटना सुद्धा घडलेली, असे प्रकार घडू नयेत. आणि मी परवा दिवशी सांगितलं की या अशा पद्धतीचा आदर्श या तालुक्यातील तरुण पिढी पुढे राहू नयेत, याच्याकरता हे कला केंद्र होऊच नाही. म्हणजे परमिशन दिलेलं आहे त्याची फेरतपासणी करावी, त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था प्रश्न येऊ नये म्हणून तातडीने त्या कामावरती स्थगिती आणावी, हे निवेदन देण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित झालो.
आमदार तुमचे, सरकार तुमचं, तरी आंदोलन करावं लागतं.
आंदोलन नाहीये, आंदोलन नाही, आंदोलन नाही.
शेवटी काय त्याचा प्रकार आहे ना, कोकणाचा भाग आहे.
आम्ही या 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 संदर्भामध्ये.
नंतर नवीन कार्यकारिणी नियुक्त झाल्यानंतर कार्यकारिणीने पहिला हा जुन्नर तालुक्यात मला अभिमान वाटतो शिवसेनेचा आणि भाऊभावांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा की आजपर्यंत या कुठल्याही राजकीय पक्षाने या विषयावरती आवाज उठवलेला नव्हता. आज बाबूभावांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तातडीने पेमदराच्या कला केंद्राच्या बाबतीमध्ये आवाज उठवते, याचं खरं तर तालुक्यातून फार मोठं स्वागत होतंय. पण
कमी पडतंय का लोक कमी पडत आहे?
सरकारचा विषयच नाही, ज्या त्यांनी ज्या कायदेशीर प्रक्रिया त्यांनी ज्या पुऱ्या केलेल्या असतील, त्यांनी कागदाला कागद जोडलेला आहे, त्याच्या पद्धतीने त्यांना ते परमिशन कदाचित दिले असतील, परंतु त्याच्या त्या तो कागदाला कागद एक अधिकृतचा आणि त्याच्या मागची असली नैतिकता या दोन्हीचा विचार केला तर नैतिकता म्हणून हे होऊ नये अशी भूमिका आमची या ठिकाणी सविस्तरपणे आहे.
पट्ट्यामध्ये जे कला केंद्र सुरू होणार आहे त्या संदर्भात ते सुरू होऊ नये अशी यांची मागणी आहे आणि तालुक्यात इतर जे दोन आहेत ते सुद्धा बंद व्हावे अशी पण मागणी आहे. तर नेमकं तिथल्या जे पूर्व भागातलं कला केंद्र आहे त्याचे नेमके अपडेट काय आहे?
अ, या आता निवेदनाच्या अनुषंगाने जे आता मला प्राप्त झालेलं आहे ते अ, कला केंद्राच्या अनुषंगाने जे आता यांची मागणी आहे त्या अनुषंगाने अ, संबंधित डिपार्टमेंटच्या बाबतीत जे काही अटी व शर्ती किंवा ते अ, मंजुरी देत असताना त्याच्यामध्ये क- कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटकडनं परमिशन वगैरे याच्या सर्वांचं मी एकदा अ, हे करतो, तपासतो सर्व ते. आणि त्याच्या अनुषंगाने हे ज्या लोकांच्या तीव्र भावना आहेत तालुक्याच्या, कारण गेले पाच सहा दिवसापासून आता निवेदन तर आलेलंच आहे, परंतु आपल्या विविध अ, जे आपले प्रसारमाध्यम आहेत त्यांच्या माध्यमातून पण ह्या गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या किंवा कानावर आल्या किंवा लोकांची जनभावना आणि अ, लोकांची जी मत आहे की याचा विचार करून निश्चितच आपण याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या अनुषंगाने की हे मी अ, जिल्हाधिकाऱ्यांकडं हा प्रस्ताव पाठवून देतो.
नेमकी तरतूद काय आहे?
नाही, कला केंद्राच्या बाबतीत आता सांस्कृतिक विभागाकडनं काय आहे ते मलाही तपासावं लागेल. मी एकदा हे करून घेतो. आणि याच्यामध्ये की आमच्याकडं की ज्यावेळेस की विविध डिपार्टमेंटचे एन ओ सी वगैरे असते, जसं अ, एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला कमर्शियल काही करायचं असेल तर त्याला अ, आमच्याकडनं अकृषिक परवानगी असते, बांधकाम परवानगी त्यामध्ये टाउन प्लॅनिंगकडनं असते, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा अ, पंचायत समिती असतील की त्यांच्या एन ओ सीज असतील, या सगळ्या गोष्टी पाहूनच मग त्यामध्ये त्याच्यामध्ये परमिशन हे दे. पूर्वी अ, करमणूक विभागाचं जे कामकाज जे असायचं ते महसूल विभागाकडनं चाललं जायचं, परंतु आता करमणूकच्या संबंधित जे आहे की त्या महसूल विभागाकडनं केलं जात नाही, तर पोलीस डिपार्टमेंटमधनं त्यामध्ये परवानगी असतात. परंतु परवानगीचे पण त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये यांना कोणते कोणते दिलेलं आहे की त्याच्या बाबतीत आम्ही एकदा तपासून घेतो आणि मग त्यामध्ये याच्यात परमिशन भेटली नाही भेटली, कारण मला प्रसारमाध्यमाच्या बातम्या जी पाहिलं की त्यामध्ये परमिशन दिले असं हे, परंतु त्यामध्ये की कोणत्या प्रकारच्या परमिशन दिल्या, कोणत्या एन ओ सी दिल्या ते एकदा आम्ही तपासून त्याच्या अनुषंगाने ज्या परमिशन दिलेल्या आहे त्या पण, आणि आता त्यामध्ये लोकभावनेच्या अनुषंगाने की जे आपल्या इथांच्या लोकांचं, कारण हे शिवजन्मभूमीत चालू असणार आहे, शेवटी याच्यामध्ये जर लोकभावना ते विरोधाच्या भावना असतील तर त्या निश्चितच आम्ही शासन दरबारी याचा आमच्याकडनं अहवाल पाठवू.
माहिती.
आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून कुठली परवानगी दिली जाते का?
आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून जर दिली तर आम्ही अकृषिक जे तात्पुरतं अकृषिक असतो किंवा अकृषिक असते त्याच्यामध्ये पण पर म्हणजे एम आर टी पीच्या बाबतीतली तरतूद अशी आहे की कोणत्याही याच्यामध्ये जर तुम्हाला बांधकाम परवाना जर घ्यायचा असेल तर ती फाईल ही पी एम आर डी एकडे किंवा टाउन प्लॅनिंगकडे जात असते.
बिगर शेती.
आपल्या तालुक्यामध्ये पी एम आर डी हद्द नाही, आपल्या तालुक्यामध्ये टाउन प्लॅनिंग, आणि टाउन प्लॅनिंगमध्ये तिथं सगळं बांधकाम त्यांचा अनुज्ञेय जर असेल तर त्याच्या अनुषंगाने अकृषिक आकारणी करण्यासाठी जी सनद दिली जाते त्याच्यासाठी आमच्याकडे फाईल येते. ह्या म्हणजे कला केंद्र नाही, परंतु ह्याच्या बाबतीत ज्या जागेच्या बाबतीत जी फाईल आहे आमच्याकडं अकृषिक आकारणीची फाईल आमच्याकडनं याच्यावरती आलेली आहे. त्यामध्ये आम्ही अकृषिकसाठी त्याच्यामध्ये त्याचं प्रयोजन काय हे आम्हाला हे नसतं. टाउन प्लॅनिंगकडनं जी फाईल आलेली आहे त्याच्याबाबतीत आमच्या ह्याच्यात जरी दिली तर आम्ही सनद देणार अकृषिकची. एखादा जर तुम्ही कमर्शियल आस्थापना जर करत असाल, रेसिडेन्शियल करत असाल तर त्याची बांधकाम परवानगी जी टाउन प्लॅनिंगकडे असते तिथं फक्त अकृषिक आकारणी आम्ही करून देतो.
सर, आता जे कला केंद्र आहेत त्या संदर्भात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे अशी चर्चा तालुक्यात जोरदार चालू आहे.
ते पोलीस स्टेशन त्याच्यावरती तुम्हाला जास्त म्हणजे त्यावरती गुन्हेगारीचे तर पोलीस स्टेशनकडे तुम्हाला भेटेल.
तर तहसीलदार म्हणून सर आपण काय करू शकतो? कारण कसं होतं?
नाही, त्यामध्ये मी सांगितलंच ना की याच्या अनुषंगाने आपल्या ज्या ज्या भावना आहेत त्या त्या संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पत्रव्यवहार पण करणार आहे आणि वरिष्ठांना पण हे सादर करणार आहे.